हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये छोट्याशा स्वागत आहे. खूप दिवसांनी आपला एक व्लॉग येत आहे, खूप म्हणजे खूप दिवसांनी, की मला असं वाटत आहे तुम्ही सगळेजण माझ्या व्लॉगची वाट बघतच असाल. तर एक छोटासा व्लॉग आहे. तर मी आहे गावी, तर मी निघालेले आहे मंदिरात. तर हे बघा, असा डोंगर आहे. तर मी देवाला निघालेले आहे आणि जिकडे निघालेले आहे त्या देवाचं नाव आहे हरणाई देवी आणि तो डोंगर आहे भूषणगड म्हणून या नावाने तो डोंगर ओळखला जातो. तर हे बघा, मी पहिल्यांदाच त्या डोंगरावरती बाईक वगैरे जाण्यासाठी रस्ता बनवलेला आहे. मी आतापर्यंत कधीच त्या बाईकने वगैरे गेली नव्हती, पहिल्यांदाच मी त्या रस्त्याने गेली आणि अर्ध्यापर्यंत मी चालत गेली बघा. अर्ध्यापर्यंत मी गाडीने गेली सॉरी, आणि तिथून अर्ध्यातून चालत गेली. तर हे बघा मी निघालेले आहे. तर आज आमच्या घरी होत्या सुवासिनी, तर पुरणपोळीचं जेवण वगैरे बनवलं होतं आणि मग मी तो नैवेद्य घेऊन गेली होती मंदिरात. तर खूप म्हणजे खूप उंच डोंगर आहे, तुम्ही बघितलेलंच असाल आणि तुम्हाला दिसेलही आता.
झालं, पाणी प्यायचंय माघारी तर
तर आम्ही आता तिथे पोचत आहोत बघा. तर इथे बाजूला थंड पाणी पिण्याचे पाणीसुद्धा आहे पहिल्यांदाच. तर आता आम्ही पोचलेलो आहे मंदिराच्या इथे. तर आज आहे मंगळवार आणि मंगळवार असल्यामुळे खूप गर्दी होती. ही बघा हरणाई देवी मंदिर, तर खूप छान आहे देवी. आणि खूप लांबून सुद्धा लोक या गडावरती येतात आणि जे आपण देवीला बोलू ते आपली इच्छा पूर्ण होतेच. तर बघा इथे ओटी वगैरे भरून झाली, नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि हे मंदिराच्या बाहेरील परिसर आहे.
ओम इकडे बाळा.
हे असं मंदिर आहे, डोंगरावरती आहे, गड आहे गड आणि हे एकदम जुनं मन मंदिर आहे. आणि सोबत माझे मिस्टर आणि माझा भाचा होता. तर हे आहे चिंचेचं झाड आणि ह्याचं एक महत्त्व आहे. पूर्वीचे पूर्वी हे आम्हाला काही जण म्हणजे काही लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे की पूर्वी हे असं होतं की इथे एक तुरीचं झाड होतं आणि त्याला खूप तुरी निघत होत्या, म्हणून ती महिला कंटाळली, ती रोज तुरी काढायला कंटाळली, म्हणून त्या तुरीच्या झाडाचं चिंचेचं झाड बनलेलं आहे आणि बघा ते अजून तिथेच आहे असं आम्हाला सांगतात. आणि ह्या गडावरती महाराजसुद्धा येऊन गेलेला आहे असंही आम्हाला पूर्वज सांगतात की शिवाजी महाराजसुद्धा इथे येऊन गेले होते या गडावरती. भूषणगड नाव आहे. खूप छान मंदिर आहे आणि खूप लांबून लोक येतात. हे बघा अशी देवीची मूर्ती आहे.
खूप छान मंदिर हरणाईचं आहे असं नाही म्हणणार.
इथे विहीर की आड आहे. पहिले खूप असं म्हणजे बाजूंनी एकदम आतमध्ये पडल असं एवढं हे होतं आणि आता हे बांधकाम करून घेतलेलं आहे. मी खूप म्हणजे खूप वेळा या गडावरती गेलेले आहे आणि आमची सहलसुद्धा शाळेतून जात होती. आम्ही चौथी पाचवी प पासून दहावीपर्यंत आमची सहल इकडे जात होती. श्रावण महिन्यात नेहमी जायची, पायी पायी सहल जायची आमची. तरी मी सगळं दाखवलेलं नाही. बाहेर पाठच्या साईडला गुहा वगैरे आहेत, पण मला वेळ नव्हता तिकडे जायला, त्याच्यामुळे मी लगेच जेवढं मला शूट करता आलं तेवढंच मी केलेलं आहे.
ओम वरती चढू नको.
हे बघा मी वरती गडावरती आहे आणि हे तिथून बघा खाली सगळी घरं वगैरे दिसत आहेत. खूप उंच आहे गड. किती छान निसर्गरम्य वातावरण आहे बघा. किती सुंदर दिसत आहे निसर्ग.
अं? ही ही जप्ताकवाडीच आहे का हो? खरं ह्यो तलाव नाही नाही
तुम्ही सुद्धा जवळ आसपास कुठे राहत असाल तर नक्की या गडावर एकदा या आणि नक्की भेट द्या.
तो कुठं आला? ही इथलंच आहे. खालचं खाल
खूप छान आहे. यात्रासुद्धा खूप मोठी भरते तिथे.
सुतगिरण आहे ना ती? अं, ती सुतगिरण आहे ना?
त्याच्यानंतर बघा आता इथे दरवाजे बसवलेले आहेत गडाला, खूप छान आहेत बघा.
फोटो काढाय इथं. ओ माझा आणि मामाचा फोटो काढणार इथं.
हे मिस्टरांनी माझा भाचा आहे.
ही अंगावर पडू शकतं असं लिहिलंय. चल बघ ही भिंत.
काय रे पड
चल
हे बघा पूर्ण पहिल्यातलं बांधकाम आहे. तर खूप छान दर्शन वगैरे झालेलं आहे. इथे खाली म्हसोबाचं मंदिर आहे.
ह्याच्यावरती बसून
तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा
जतन स्वराज्य संवर्धन गड किल्ल्यांचे किल्ले विषणगाव.
आणि नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. पुन्हा येईन असे तुमच्यासाठी नवनवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय.